नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Education and Techno Knowledge. मित्रांनो, महत्त्वाची माहिती आलेली आहे. शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल 6 एप्रिलपासून सुरू. लोकमत वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे. त्याचबरोबर पवित्र पोर्टलविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती द्यायची आहे मित्रांनो, आपण तीही या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. काल मित्रांनो या ठिकाणी पवित्र पोर्टलवर सूचना आली होती की 31 मार्च 2019 पर्यंत अर्ज स्वप्रमाणित करता येणार नाहीत, कारण OTP देण्याची सुविधा या ठिकाणी अजून चालू झालेली नाही. मात्र मित्रांनो ते चालू झालेली आहे कालपासनं. काल अर्ज स्वप्रमाणित सुद्धा संध्याकाळी 4:30 नंतर काल अर्ज स्वप्रमाणित झालेले आहेत. तुम्ही आज ते अर्ज स्वप्रमाणित करू शकता. कोण करू शकता? तर ज्यांनी विभागीय स्तरावर जाऊन अर्ज दिलेले आहेत फॉर्म या ठिकाणी सर्टिफाय करण्यासाठी, अशा उमेदवारांचे लॉगिन जे लॉक जे होते ते तोडण्यात आलेले आहेत. ते स्वतः या ठिकाणी लॉगिन करून त्यांच्या मोबाईलवर OTP generate होत नव्हता, तो OTP generate होण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी सुविधा उपलब्ध झालेली आहे, सुविधा सुरू झालेली आहे काल संध्याकाळी 4:30 वाजल्यापासून. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती मित्रांनो वाटली, त्यामुळे ही माहिती या ठिकाणी सांगण्यात आली. आज सुद्धा 31 मार्चला ती सुविधा सुरू आहे. तुम्ही लॉगिन करून ज्यांनी अर्ज विभागीय कार्यालयात दिलेले आहेत, अर्ज त्यांना स्वप्रमाणित करायचे, अशा उमेदवारांसाठी महत्त्वाची माहिती आहे. आता आपण वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी 6 एप्रिलपासून पवित्र पोर्टलची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार या संदर्भात माहिती पाहूया. मित्रांनो, ही बातमी जी सांगितलेली आहे ती बातमीला 26 मार्च रोजी शिक्षण विभागाची पुण्यात बैठक झाली, त्या बैठकीचा आधार घेत ही बातमी या ठिकाणी वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे. काय म्हटलंय बघा बातमीमध्ये, कोणकोणते या ठिकाणी मुद्दे वर निर्णय घेण्यात आला. मुद्द्यावर TET दिलेल्या शिक्षकांनी पसंतीक्रमानुसार त्यांच्या संवर्गाच्या शाळा निवडण्याची संधी त्यांना पोर्टलवर देण्यात येईल. बघा, तसेच संवर्गनिहाय अमर्याद जागा शिक्षकांना निवडता येणार आहेत. त्यानंतर मुलाखतीचे वेळापत्रक जाहीर करण्यात येईल. आता 6 एप्रिलला नेमकं काय होणार आहे, मॅन्युअल येणार आहे का, या संदर्भात या बातमीमध्ये स्पष्टता सांगितलेली नाही बघा. त्याचबरोबर आणखी या बातमीमध्ये एक चूक आहे बघा, राज्यात 10,000 शिक्षकांच्या भरतीच्या पवित्राची प्रक्रिया पवित्र पोर्टल माध्यमातून सुरू करण्यात आली आहे. मित्रांनो, 10,000 नाही तर 12,001 जागा आहेत, आपणा सर्वांना माहीत आहे. त्यामुळे या बातमीमध्ये या ठिकाणी 6 एप्रिलपासून नेमकी शिक्षक भरती प्रक्रिया सुरू होणार, नेमकं काय सुरू होणार हे मात्र या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं नाही. माझ्या मते 6 एप्रिल नंतर आपल्याला या ठिकाणी पवित्र पोर्टलवर मॅन्युअल पाहायला मिळणार आहे आणि सांगितल्याप्रमाणे पवित्र पोर्टलवर आलेल्या सूचनेप्रमाणे आपल्याला एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये या ठिकाणी पसंतीक्रम नोंदवायला सुविधा मिळणार आहे. आता अजून या बातमीमध्ये काय सांगितलंय बघा, शिक्षण संस्थांच्या रिक्त जागांच्या सुद्धा जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत, परंतु लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू झाल्यामुळे शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रिया थांबवली नाही बघा मित्रांनो, परंतु 26 मार्च रोजी शिक्षण विभाग या ठिकाणी थांबवली असं म्हटलेलं आहे. शिक्षण विभागाने प्रक्रिया थांबवलेली नाही, शिक्षक भरती प्रक्रिया ही अविरत चालू आहे.
परंतु 26 मार्च रोजी शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुण्यात बैठक घेतली. या बैठकीत प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, संगणक तंत्रज्ञ बोलवण्यात आले. बैठकीत ठरल्यानुसार शिक्षक भरती सुरू करण्यात येणार असून पवित्र पोर्टल 6 एप्रिलपासून सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, आता सुद्धा पवित्र पोर्टल या ठिकाणी चालू आहे. संस्थांना आज शेवटचा दिवस आहे विना मुलाखतीद्वारे पर्याय निवडण्यासाठी, त्याचबरोबर उमेदवारांनाही पवित्र पोर्टलवर दुरुस्त करण्यासाठी या ठिकाणी सुविधा सुरू आहे. 2 एप्रिलपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. इच्छुक उमेदवारांना त्यांच्या जात संवर्गाच्या पसंतीक्रमानुसार अमर्याद शाळा निवडण्याची संधी दिली जाणार आहे. यासोबत दिलेल्या सवलतींची माहिती सुद्धा पोर्टलवर उपलब्ध करण्यात येणार असल्याची माहिती. मित्रांनो, ही सर्व माहिती या ठिकाणी जुनी आहे. आपण ही माहिती चॅनलवरती यापूर्वीच टाकलेली आहे की अमर्याद जागा पाहायला मिळणार आहेत आपल्या प्रवर्गानुसार वगैरे. यापूर्वी सूचना अशा पवित्र पोर्टलवर आलेल्या आहेत. त्यामुळे या बातमीमध्ये नवीन काही नाही, फक्त 6 एप्रिलपासून सुरू होणार नाही. पण काय सुरू होणार मात्र या बातमीमध्ये स्पष्ट सांगितलेलं नाही. बातमी मात्र वर्तमानपत्रामध्ये पत्रकाराने व्यवस्थित या ठिकाणी सर्वांनी वाचण्यासाठी व्यवस्थित टायटल देऊन या ठिकाणी छापलेली आहे. मित्रांनो, बातमी आल्यानंतर बातमीची शहानिशा करून आपल्याद्वारे व्हिडिओद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.